Kala Premi मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी सीमा सातपुते आणि माझी आजची कविता आहे शिवाजी राजे होते म्हणून. शिवाजी राजे होते म्हणून. संस्काराची खाण ही माता, संस्काराची खाण ही माता, होती पहा जिजाऊ, त्यांच्या उदरी हिरा जन्मला, गीत shivaji गाऊ, गीत shivaji गाऊ. जय shivaji जय जिजाऊ, जय shivaji जय जिजाऊ. माता भवानीचे भक्त हे खरे हृदयी जय भवानी, शूरवीरांच्या कथा ऐकून ऐकवी गाणी. माता भवानीचे भक्त हे खरे हृदयी जय भवानी, शूरवीरांच्या कथा ऐकून ऐकवी गाणी. शत्रू लढाई कशी करावी तलवारीचे दिले धडे, कशी जिंकावी सहचाराने शत्रूपासून ते गडे. शत्रू लढाई कशी करावी तलवारीचे दिले धडे, कशी जिंकावी सहचाराने शत्रूपासून गडे. शक्तीपेक्षा युक्ती सरस आहे हो जीवनात, शक्तीपेक्षा युक्ती सरस आहे हो जीवनात, संघटनाची ताकद येते येते हो कामात. अनेक गड हे जिंकुनी स्वराज्य निर्माण केले, अनेक गड हे जिंकुनी स्वराज्य निर्माण केले, मावळ्यांच्या साथीने शत्रूला हरविले, मावळ्यांच्या साथीने शत्रूला हरविले. शिवजी राजे होते म्हणून, शिवजी राजे होते म्हणून आपण आहो सुखी, शिवनेरीवर झेंडा फडकवून नाम घ्या हो मुखी, शिवनेरीवर झेंडा फडकवून नाम घ्या हो मुखी. जय shivaji जय जिजाऊ, जय shivaji जय जिजाऊ. झेंडा स्वातंत्र्याचा आम्ही हो फडकवू, झेंडा स्वातंत्र्याचा आम्ही हो फडकवू, मुखी सदा हो गाणी shivajiचे गाऊ, मुखी सदा हो गाणी shivajiचे गाऊ.
जय shivaji जय जिजाऊ, जय shivaji जय जिजाऊ. ही माझी कविता स्वरचित आहे आणि तुमच्या हृदयापर्यंत जर माझी कविता पोचली असेल तर प्लीज कॉमेंट्स करून सांगण्याला विसरू नका आणि सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. Thank you.